गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा गणोरे यांच्या वतीने आज सकाळी सकाळी बालगोपालांची दिंडी भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या दिंडीमध्ये अनेक बालकलाकारांनी आपापल्या पद्धतीने वेगवेगळी वारकऱ्यांची भूषा बनवली होती. कोणी पांडुरंग, कोणी विठ्ठल, कोणी रुखुमाई, तर कोणी साधे साधे वारकरी, कोणी पखवादवादन, कोणी झेंडेकरी, कोणी तुळशीच्या माळा घेऊन अतिशय मोठ्या उत्साहामध्ये वारकरी वेशामध्ये बालगोपाल मोठ्या उत्साहात या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. पी एम श्री योजनेत असणारी ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा हा अनोखा आणि अभिनव असा उपक्रमाने गावातील वातावरणामध्ये भक्तिमय असं वातावरण करून अतिशय प्रसन्न आणि आनंदाचे वातावरण तयार झाले होते. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा गणोरेच्या सर्व शिक्षक यांनी अतिशय मेहनत घेऊन ही दिंडी अतिशय सुंदररित्या योग्य पद्धतीने गावामध्ये सुरू केली व चालवली. तसेच या दिंडीचं अनोखं असं उभं रिंगण हनुमान मंदिर गणोरे या समोरच्या पटांगणामध्ये अतिशय नयनरम्य देखाव्यामध्ये उभे रिंगण जिल्हा परिषद केंद्र शाळा प्राथमिक शाळेच्या बाल बाल वारकऱ्यांच्या वतीनं अतिशय सुंदर आणि नयनरम्य देखणे असं उभे रिंगण या ठिकाणी सोहळा संपन्न झाला. यावेळी अनेक बालकलाकारांचा उत्साह अतिशय वाखणण्याजोगा होता. अतिशय शिस्तबद्ध आणि अतिशय अतिशय भक्तिमय आणि प्रसन्न अशा वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न झाला. उभे रिंगण पाहण्याकरता गावातील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा गणोरेच्या वतीनं आयोजित ही बालदिंडी पाहण्याकरता गावातील अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील वारकऱ्यांनाही बालकर बालवारकऱ्यांची ही दिंडी पाहून आनंद व्यक्त केला. तसेच बालमनावर हे आपल्या संस्कृतीचा ठसा उमटला जावा या दृष्टीने ही बालदिंडी व तसेच आपली साहित्य संस्कृती, संत साहित्य संस्कृती सर्व बालगोपालांपर्यंत पोहोचावी या दृष्टीने अतिशय सुंदर असा अनोखा उपक्रम यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा गणोरेच्या वतीनं राबवण्यात आला. त्याबद्दल सर्व पालकांनी शिक्षकांचे तसेच ग्रामस्थांनी शिक्षकांचे तोंड भरून कौतुक केले. अतिशय नयनरम्य असा हा उभा रिंगण सोहळा हनुमान मंदिर गणोरे या ठिकाणी संपन्न पडला. याविषयी माहिती दिलेली आहे आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक यांनी या उपक्रमाबद्दल माहिती दिली. जाणून घेऊया या उपक्रमाची माहिती.
आपल्या महाराष्ट्राच्या संत परंपरेनुसार उद्या पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीचा सोहळा त्या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते.
आपल्या महाराष्ट्रात जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मुलाला त्या संस्कृतीचा अभिमान असतो आणि म्हणून आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणोरे या ठिकाणी शाळेचे मुख्य मुलांना या सगळ्या सोहळ्याची माहिती व्हाय व्हायला हवी. त्याचप्रमाणे मुलांच्या मनामध्ये ही संत परंपरा रुजली पाहिजे, देवाप्रती भाव त्यांच्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे, असा हा आगळा वेगळा उपक्रम या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आम्ही आज या ठिकाणी संपन्न केला. शाळेपासून तर गावातील मंदिरापर्यंत हा दिंडी सोहळा आम्ही या ठिकाणी आयोजित केला होता. या सोहळ्यामध्ये सर्व गावातील ग्रामस्थ, विविध वारकरी संप्रदायातील मान्यवर मंडळ या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. या सर्वांच्या मार्गदर्शनाने हा दिंडी सोहळा पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणोरे या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. आपण या ठिकाणी या सोहळ्याची दखल घेतली त्याबद्दल मी आपलंही या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देतो आणि थांबतो.